तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. केरळात बरसला मान्सून, 2 दिवसात महाराष्ट्रात सरासरी वेळेच्या 8 दिवस आधीच आगमन. अरबी समुद्रात कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्याने पोषक स्थिती, 3 दिवस मुसळधार. पशुधनाचे भाव कडाडले, खते बियाणांच्या सरबराईसाठी पशुधन बाजारात. पेरणीपूर्व खते व बियाणांसाठी पैठण तालुक्यातील पाचोड येथे शेतकऱ्यांनी दावणीचे जनावर विक्रीस आणल्याने गुरांचा आठवडे बाजार गजबजला. धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईल, छगन भुजबळ यांचे विधान. राजकीय वर्तुळात खळबळ. पप्पा बोलले कांदे विकल्यावर चप्पल घेईल, तुझी फीस भरू. पावसात कांदे वाहून गेल्याने चिमुकलीच्या डोळ्यात पाणी. बीडच्या आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी येथील महेश बापू दरेकर यांनी 3 एकर क्षेत्रामध्ये गेली 5 महिन्यांपूर्वी कांदा लागवड केली होती. कांदा शेतात काढून ठेवला, मार्केटमध्ये घेऊन जायचा होता. महाराष्ट्र 3 महिन्यात भोंगे आणि लाऊडस्पीकर मुक्त होणार, किरीट सोमय्या यांची ग्वाही. खत विक्रीतून लूट, 1350ची गोणी आता 1550 रुपयांना. डीएपीची चढ्या दराने विक्री, विक्रेत्यांनी निर्माण केली कृत्रिम टंचाई. अमरावती जिल्ह्यात STBTचा साठा. सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पावसाने नुकसान, पिकांचे तात्काळ पंचनामे करा. माळशिरस तालुक्यात अनेक भागांमध्ये काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परराज्यातील रेतीच्या 10 ब्राससाठी मोजावे लागतायत 70,000 रुपये. 10% DMF Madhya Pradesh, Chhattisgarh आणि गुजरातमधून आवक वाढली. शेतकऱ्यांच्या वारसांना 20 कोटी देण्याची ग्वाही, मदत व पुनर्विकास मंत्री मकरंद पाटील यांची माहिती. शेती आतबट्ट्याची ठरते, उणे अधिकार पत्रावर निधी काढण्यास मान्यता दिली. नांदेड जिल्ह्यात घरकुल लाभार्थ्यांना दिलासा, मोफत वाळू वाटपाचा प्रारंभ पडसातून. माहूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटपाची सुरुवात पडसा गावातून झाली. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार केराम यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यात मे महिन्यात 56 वर्षांतील निचांकी कमाल तापमान, पहिल्यांदाच उन्हाळ्यात 24.8 कमाल तापमान रेकॉर्ड झाले. उन्हाळ्यातील पावसामुळे वातावरणात बदल होतोय. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे तापमानात घसरण. आधी पैसे भरा नंतरच पीक कर्ज, वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची बँकांकडून अडवणूक. मराठवाड्यात मान्सूनपूर्व पावसाचा धुमाकूळ सुरू, नदी नाल्यांना आले पाणी, मशागतीची कामे खोळंबली, तापमानात कमालीची घट. मराठवाड्यात सलग 10 दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे नदी नाल्यांना पाणी आले असून तापमानात कमालीची घट झाली. ही सारी धरणाकडील हिरवळ वाढत असल्या तरी मशागतीच्या कामांवर परिणाम झाला आहे.
आरोपी वाल्मिक कराडला जेलमध्ये चिकनची मेजवानी, जामिनावर सुटलेल्या बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेंचा दावा. बारामतीत पाणीच पाणी, पावसाने 40 वर्षांचा विक्रम मोडला. राज्यात यावर्षी वेळेआधीच पावसाने धुमाकूळ घातला असून यामुळे बारामतीमध्ये एका पुलाखाली मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले आहे. अवकाळीच्या तडाख्यात महावितरणचे जळगाव जिल्ह्यात कोट्यावधींचे नुकसान. उच्च दाबाचे व लघु दाबाचे 1050 विद्युत खांब आडवे झाले. प्रभावित वीज यंत्रणा झाली पूर्ववत. रेखांकनाला येऊ नये अन्यथा प्रतिकार करू, सांगलीवाडीतील शेतकऱ्यांचा पवित्रा, शक्तीपीठला विरोधच. सांगलीवाडीतील बाधित शेतकऱ्यांची बैठक घेतली. यासह आज मिरज तालुक्यातील बुधगाव, कर्नाळ व पन्हाळे या गावातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांचीही बैठक घेण्यात आली. त्यावेळी बचाव कृती समितीच्या सदस्यांनी समन्वयकांवर प्रश्नांची सरबत्ती केली. मराठा ओबीसी वाद भुजबळ यांच्यामुळेच, मनोज जरांगे यांनी मंत्री भुजबळांवर केली टीका. मराठा नेत्यांना संपवण्याचे काम फडणवीसांकडूनच. दिव्याखालीच अंधार, बाजार समितीमधून बोगस खतांची विक्री, वैदर्भीय शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा कट कृषी विभागानं उधळला. वैदर्भीय शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा मोठा कट कृषी विभागाच्या गुणवत्ता नियंत्रण अधिकाऱ्यांनी भंडाऱ्यात उधळून लावलाय. सोलापूर जिल्ह्यात रोहिणी नक्षत्रा अगोदर सगळीकडे पावसाने पाणीच पाणी. मे महिन्यात प्रथमच सलग 10 दिवसांपासून वृष्टी. शनिवारी दिवसभर पडल्या सरी. 91 पैकी 17 मंडळात 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस. भारताची ऐतिहासिक झेप, जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था, जपानला मागे टाकलं. IMFच्या आकडेवारीनुसार भारताने जपानला मागे टाकत 4 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेसह चौथा क्रमांक मिळवलाय. नीती आयोगाच्या बैठकीत ही माहिती देण्यात आली. हगवणे प्रकरणात महिला आयोगाचा हलगर्जीपणा, सर्वपक्षीय नाराजीचा सूर, रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. या प्रकरणात राज्य महिला आयोगावर हलगर्जीपणाचा आरोप होत आहे. तसेच या प्रकरणी वेळीच लक्ष न घातल्याचा सर्वपक्षीय नाराजीचा सूर दिसत आहे. अकोला जिल्ह्यात 900 हेक्टरवरील फळपिके बाधित. अकोला जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसात जिल्ह्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे सुमारे 900 हेक्टरवरील पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. राज ठाकरेंसोबत युतीसाठी मनसे आणि दिलसे तयारी, शिवसेना खासदार संजय राऊत यांनी माहिती दिली.
निवडणुकीपूर्वीच भाजपबरोबर जाण्याचा निर्णय, छगन भुजबळ यांचा गौप्यस्फोट, अजित पवार यांनी शब्द पूर्ण केला. भाजपने शिवसेना सोडले, मात्र निवडणुकीच्या निकालानंतर राज्याचा रोख पाहून शरद पवारांनी भाजपबरोबर जाण्याचा नकार दिला, असा गौप्यस्फोट भुजबळ यांनी केलाय. या बैठकीत शरद पवारांबरोबर अजित पवार देखील उपस्थित होते. ठाकरे पवार ब्रँड संपणार नाही, राज ठाकरे यांची सडेतोड भूमिका. राज्यातून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, यात कोणताही वाद नाही, मात्र मी लिहून देतोय, ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार नाही, अशी सडेतोड भूमिका शनिवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मांडली. खानदेशात 10% क्षेत्र नापेर राहण्याची शक्यता. खानदेशात 10% क्षेत्र नापेर राहणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी जमीन सुपीकतेच्या दृष्टीने क्षेत्र नाफेर ठेवण्याचे नियोजन केले असून त्यात पुढे केळीसह रब्बी पिकांच्या पेरणीचे नियोजन दिसत आहे. राज्यात लवकरच प्लॅस्टिक बंदीचा निर्णय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यात लवकरच संपूर्ण प्लॅस्टिक बंदी करण्याचा निर्णय घेईल अशी माहिती दिलेली आहे. प्लॅस्टिकमुळे अनेक समस्या येत आहेत, त्यामुळे प्लॅस्टिक बंदी आवश्यक असल्याचं ते म्हणाले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.